गोरगरिबांच्या योजना बंद करण्याचा सरकारचा डाव, विजय वडेट्टीवारांचा आरोप. आनंदाचा शिधा कुठे आहे, वडेट्टीवारांचा सरकारला सवाल. अर्थसंकल्पातल्या तरतुदींवर विरोधी पक्षांची टीका. काही योजना बंद करण्याचा सरकारचा घाट असल्याची रोहित पवारांची अर्थसंकल्पावर टीका. मुख्यमंत्री तीर्थ योजना, शिवभोजन थाळी योजनेकरिता निधीची तरतूद केली नसल्याचा रोहित पवारांचा आरोप. कुठलीही योजना बंद झालेली नाहीये, सगळ्या योजना सुरू आहेत, खासदार नरेश म्हस्केंनी केलं स्पष्ट. विरोधक लोकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवतायत, म्हस्केंचं वक्तव्य. कल्याणमधल्या शीळ तळोजा मार्गालगतची 14 गावं नवी मुंबई महानगरपालिका हद्दीत समाविष्ट करण्याच्या निर्णयाला वनमंत्री गणेश नाईकांचा विरोध. नाईकांचा मुख्यमंत्र्यांना पत्र. गावाच्या समावेशामुळे महापालिकेवर 6,000 कोटींचा आर्थिक भार पडणार असल्यामुळे विरोध. 14 गावातील लोकांची नवी मुंबईत जाण्याची इच्छा, नरेश म्हस्के यांचं वक्तव्य. सरकार हे लोकांसाठी असतं, गणेश नाईकांचे काही गैरसमज असतील तर ते दूर केले जातील, म्हस्के यांनी दिली प्रतिक्रिया. हातात गाजर घेऊन विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन. सरकार लाडक्या बहिणींना विसरलं, विरोधकांची घोषणाबाजी. शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा या योजनांचा निवडणुकीच्या काळामध्ये उपयोग करून घेतला आणि आता बंद करतायत. काँग्रेस नेते भाई जगतापांचा अर्थसंकल्पातील तरतुदींवर केली टीका. जनतेला गाजर दाखवण्याचं काम सरकारनं केलंय, जगताप यांनी मारला टोला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं विधान भवनाबाहेर आंदोलन. कांदा, तूर, सोयाबीन फेकत स्वाभिमानींचं आंदोलन. राजू शेट्टी आणि आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. संभाजी महाराजांच्या मूर्तीसह अमोल मिटकरी विधान भवनात. संभाजी महाराजांचे तैलचित्र विधान भवन आणि मंत्रालय परिसरात लावण्यात यावे यासह विविध मागण्यांच्या बॅनरसह मिटकरी, पडवी, हिरामण खोसकर विधान भवनात. प्रतिभा धंगेकरांवर अटकेची टांगती तलवार असल्यामुळे रवींद्र धंगेकर शिंदे गटात, संजय राऊतांचा आरोप. प्रतिभा धंगेकरांच्या व्यावसायिक जागेवर वक्फचा दावा निर्माण केल्यामुळे वायकरांप्रमाणे पक्षप्रवेशासाठी धंगेकरांची कोंडी केल्याचा आरोप. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.